मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, समोर दिसत असलेल्या या प्युअर कोटा जातीच्या सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत. या पाहू शकता आपण प्युअर कोटा, दाताला 2, 4 आणि 6 दातावर आहेत. पहिल्या आणि दुसऱ्या वेताला गाभण आहेत. क्वालिटी आपण पाहू शकताय, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, शिंगाचे ठेवण प्युअर कोटामध्ये आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. AJ farm, Kota specialist, गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे 9359113589. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर कोटा जातीच्या आहेत शेळ्या, पाहू शकता आपण. सर्व विक्रीसाठी आहेत. दाताला 2, 4, 6, पहिल्या आणि दुसऱ्या वेताला गाभण आहेत. तर संपर्क नक्की करायचा आहे 9359113589 या नंबरवर. पूर्ण माहिती भेटून जाईल बाकीची. AJ farm, Kota specialist, गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. धन्यवाद.